गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही आलो आहे चिंचवडला. तर चिंचवडला आहे ना थोडं सामान घ्यायचं होतं आत्यांना आणि आत्या बोलल्या मग मला इथून सामान घ्यायचं आहे, तर चल माझ्यासोबत. तर उबेर बुक केली, मग आम्ही चिंचवडला आलो. चिंचवडला असे स्वेटर वगैरे बघितले. आत्यांना छान विणवता येतात, तर मग तिथं वूल वगैरे भेटतं छान असं डिझाईन वगैरेचं, चमकी चमकीचं. तर तिथं गेलो आम्ही. होलसेल दरामध्ये छान सगळ्या कलर्स अवेलेबल होतात तिथं, तर त्यामुळे आम्ही त्याच शॉपमध्ये गेलो. दुसऱ्या आत्या आहे ना, त्यांनी आम्हाला ही ॲड्रेस सांगितला होता. मग आम्ही उबेरमध्ये तो ॲड्रेस टाकून आम्ही तिथं पोचलो. त्यानंतर प्रांजलला पण स्वेटर वगैरे बघत होते, पण मला थोडंसं महाग वाटत होतं आणि म्हटलं सध्या काही गरज नाही आहे, तर उगाच वेस्ट नको पैसे करायला, म्हणून मग काही घेतलं नाही. तर कुठं गेलो आपल्याला एखादी वस्तू आवडली का आपण लगेच घेतो, कामाची बिनकामाची. त्यामुळे आवडलं घ्यावं वाटलं, पण मग म्हटलं नंतर विचार केला, म्हटलं नको सध्या काही गरज नाही आहे, तर मग नाही घेतलं. आणि आत्यांनी ना इथून ऊल घेतलं. आत्या बोलत होत्या की मी प्रांजल छान अशी टोपी बनवून देते, तू नको काळजी करू, मला वेळ नाही लागत तिला बनवून द्यायला. तर ना इथं आम्ही आलो आहे बरं का चिंचवडला. खूप मोठं दुकान आहे आणि खूप छान छान स्वेटर्स पण आहे. तर इथं आहे ना रियाला पण ना एक जॅकेट बनवायचं आहे, कोणत्या पण ड्रेसवरती घालता येईल तिला असं. तर ते कोणतं घ्यायचं काय घ्यायचं, मग ते आम्ही आंटीला व्हिडिओ कॉल करून दाखवणार होतो. आणि व्हिडिओ कॉलवर मग आंटी आम्हाला सांगणार होत्या काय घ्यायचं, कोणतं घ्यायचं, कोणतं कलर घ्यायचं, कोणत्या तिला चांगलं वाटेल. तर हे मी प्रांजलसाठी काढलं होतं, पण ते 250चं बोलायला लागले, मग मी परत ठेवून दिलं. नंतर आम्ही तिथून सगळं सामान घेतलं, मार्केटला गेलो, थोडीशी भांडी वगैरे घ्यायची होती आत्यांना, मग भांडी वगैरे घेतले. आणि आम्हाला ना एक ताई भेटल्या, तर त्या पण रिक्षा चालवत होत्या. इतकं छान वाटत होतं ना, खूप छान रिक्षा चालवत होत्या. मग मार्केटला आलो. मी पहिल्यांदा असं लेडीज रिक्षा चालवते आणि त्यांच्या रिक्षामध्ये बसलो, तर भारी वाटत होतं नाही का, लेडीज लेडीज एकदम चांगलं. तर पोटापाण्यासाठी कोणता पण व्यवसाय करतो माणूस नाही का, स्त्री असेल किंवा पुरुष असेल. आजकाल स्त्रिया काही कमी नाही आहे, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कामं करताय. त्यामुळे भेदभाव असं काहीच राहिलं नाही आहे का पुरुष आणि स्त्री, कारण की मुली स्त्रिया खूप पुढे गेल्या आहे. तर त्यानंतर आत्यासोबत थोड्या गप्पा मारल्या. आत्याला बोललं, आत्ता तुम्ही जाणार आहे, तुम्हाला तर कॉल करत जा, भेटत जा. आणि भाजी वगैरे घेतलं. आत्यांना आहे ना माझ्या हातचे वडा सांबार खायचा होता. सांबार तर आंटी बनवणार होत्या, फक्त मी आहे ना उडीद वडे बनवणार होते, तर त्यासाठी ना रेडीमेड पीठ आणलं होतं. आणि मग गप्पा मारत होते. आंटीला त्यांना पण आहे ना भाज्या नव्हत्या राहिल्या घरामध्ये, तर मग मार्केटला गेलो, भाजी वगैरे घेतले. प्रांजलला गाजरचा हलवा खायचा होता, तर मग प्रांजलसाठी गाजर घेतले. म्हटलं आता सीझन आले गाजरचं, तर म्हटलं गाजराचा हलवा पण बनावं, तिला खूप आवडतो.
तर आत्या बोलल्या, तुझा स्वभाव खूप सुंदर आहे, मला तू खूप आवडते. असं वाटत नाही आहे की तू दुसऱ्या फॅमिलीमध्ये आहे, आमच्याच फॅमिलीमधली अशी वाटते. कारण की आजकाल कोणी कोणासोबत एवढा प्रेमाने वागत नाही. सख्खे सख्खे पाहुणेसुद्धा म्हणजे असं नाही का, सगळे सगळेसुद्धा कोणासोबत एवढं चांगलं वागत नाही. तू तर दुसऱ्याची असूनसुद्धा एकदम आम्हाला एकदम चांगलं जवळची म्हणजे वाटती, चांगलं जीव लावती, सगळं काही लग्नामध्ये हँडल केलं, सगळ्या गोष्टी सांभाळल्या. तर हे सगळ्या आत्या मला बोलत होत्या. त्यांना पण म्हणजे असं मी काम करताना, सगळं काही गोष्टी हँडल करताना तर त्यांना पण चांगलं वाटत होतं. त्यामुळे ते माझं खूप कौतुक करत होत्या. आणि प्रांजलसाठी त्यांनी ऊल घेतलं होतं, ती प्रांजलला पण आहे ना छान अशी टोपी बनवून देणार आहे. तर आता आहे ना आम्ही चाललो आहे घरी, सगळं सामान वगैरे घेतलं आहे, आता घरी जाऊया पटापट. आत्याला आहे ना भूक लागली, आता वडे बनवते छान असे. उडदाचं पीठ ना रेडीमेड घेतलं आहे, कारण की भिजवायचं दळवायला खूप वेळ लागतो. आजचा ब्लॉग इथपर्यंत.